दिली. अरे इथेनॉल 20% डिझेल पेट्रोल मध्ये मिक्स करण्याची परवानगी कुणी दिली? नरेंद्र मोदींनी दिली. अरे हे का विसरतो? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा शेतकऱ्याची पोरं आहे. ज्यावेळी कर्नाटकमध्ये ऊस घालायला बंदी आली त्यावेळी हा सदाभाऊ खोत सरकारच्या विरोधात उठला आणि म्हणला, ही वळू बैल तुमची शेतात आली तर आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. अरे दुधाचा प्रश्न निर्माण झाला, आम्ही दुधाच्या प्रश्नावर रस्त्यावरती आलो आणि शेतकऱ्याला दुधाला सुद्धा 5 रुपये अनुदान सरकारला द्यावं भाग पाडलं. आणि म्हणून मी जाता जाता एवढं एकच सांगतो, या देशाला एक संघ फक्त नरेंद्र मोदीच ठेवू शकतो, कारण त्या माणसाचा इमान हा तिरंगा झेंड्याशी आहे, तिरंगा झेंड्याशी आहे. अरे एकमेव या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी असा जन्माला आला की यापूर्वीचे अनेक पंतप्रधान परदेशामध्ये जायचे, कधी पंतप्रधान गेला कधी आला आपल्याला कळत नव्हतं. पण नरेंद्र मोदी नावाचा एक व्यक्ती असा आहे की तो अमेरिकेत गेला, जपानमध्ये गेला, रशियात गेला, हजारो लाखो लोक तिरंगा झेंडा हातात घेऊन या प्रधानमंत्र्याचं स्वागत करायला उभा राहिले. अरे 7 समुद्राच्या पलीकडं या देशाचा तिरंगा झेंडा कुणी फडकवला असेल तर त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून हे मत या देशाचा अभिमान, स्वाभिमान, या देशाविषयी गर्व असणाऱ्या माणसाला आपलं मत जाणार आहे. धैर्यशील दादांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत. ज्या दिवशी नरेंद्र मोदी शपथ घ्यायला उभा राहतील त्या दिवशी आपल्याला वाटलं पाहिजे मीही एक मत दिलं होतं म्हणून आज मोदी साहेब तिथे शपथ घेत आहेत. ही भावना घराघरात तयार झाली पाहिजे. आणि मी जाता जाता सांगतो, तुम्ही वाळव्याची चिंता करू नका, शिराळ्याची चिंता करू नका. ती म्हणते ती वाळव्यात लय बिघडलंय, काय नाही, आम्ही बरोबर बांबू लावलाय, काही बिघडत नाही, तुम्ही काय चिंता करू नका. शिराळ्यात बिघडलंय, अजिबात चिंता करू नका, आम्ही काय गोट्या खेळतोया, चिंता अजिबात करू नका, अजिबात तिकडची चिंता करू नका. या निवडणुकीमध्ये तुम्हाला वाळवा आणि शिराळा आघाडीवर असलेला दिसेल, आघाडीवर. तुम्ही फक्त इथं कामाला लागा, तिकडं आम्ही दणकून कामाला लागलोया. अरे कोण बी गडी येऊन दे, कारण आम्हाला माहित आहे हा देश कुणाच्या हातात द्याचा. हा देश खऱ्या अर्थानं फक्त नरेंद्र मोदींच्याच हातात सुरक्षित राहू शकतो, बाकीच्या हातात सुरक्षित राहू शकत नाही. अगदी मी हे जे उमेदवार येत आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचा नेता काय म्हणायचा? मंदिर वही बनेगा, तारीख नहीं बताएंगे. अरे नरेंद्र मोदी जन्माला आला आणि पंतप्रधान झाला म्हणूनच अयोध्यामध्ये रामाचं मंदिर उभा राहू शकलं. तुम्ही फक्त मुंबईमध्येच बसा आणि निवडणूक आली की एवढंच म्हणा, मुंबई गुजरातला जात्या, मुंबई गुजरातला जात्या. गुजरातला जात नाही कुठं नाही, तुम्ही गाजरं खावा. मुंबई महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रालाच राहणार आहे. आणि या ठिकाणी आदरणीय खासदार श्रीकांत साहेब जे आलेले आहेत, मला पुढच्या सभेला जायचं आहे.
माजी जिल्हा परिषदे सदस्य आणि
परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो.
राहुल आवाडे, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याणचे खासदार श्रीकांतदादा शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. श्रीकांत शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर राहुल दादा आवाडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी धैर्यशील दादांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. जोरदार टाळ्याच्या गजरात आपण या ठिकाणी त्यांचं अभिवादन करायचं आहे. अब की बार, अब की बार छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम. सदाभाऊ खोत यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारून जायचा आहे. कल्लाप्पा कडके यांना विनंती आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित व या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, दीन दलितांचा, गोर गरिबांचा, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी राजकीय आणि सामाजिक दिशा देणारे मुख्यमंत्री, ज्या मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं समाजातल्या उपेक्षित दीनदलितांना ताकद देण्याचं काम केलं आणि राज्याला आणि देशाला एक आदर्शवत अशा पद्धतीचं राजकारणाची एक नवी शृंखला या ठिकाणी उभी केली. समाजाच्या असणाऱ्या प्रत्येक गोरगरीब माणसाला आपला मुख्यमंत्री वाटू लागला. आदरणीय श्रीकांत दादांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जरा 2 मिनिटं बोलण्यामध्ये व्यस्त आहे. मी आदरणीय श्रीकांत साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो, दत्तवाड नगरी दत्त महाराजांच्या आशीर्वादानं त्यांच्या नावानं वसलेली या ठिकाणी नगरी आहे. दत्तवाडमध्ये घडतंय साहेब, दत्तवाड मधल्या ह्या मातीमध्ये, ह्या चौकामध्ये जे घडतंय ना, ते महाराष्ट्रामध्येच नव्हे देशामध्ये या ठिकाणी पुढे जात आहे. इतकी ताकद आणि महती या ठिकाणी या गावात झाली. दत्त महाराजांच्या ह्या पदस्पर्शानं पुलित झालेल्या तालुक्यामध्ये दत्तवाडमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. आणि खासदार साहेब, ज्यांनी या ठिकाणी दत्त महाराजांच्या नावानं या गावागावांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वलय निर्माण केलंय, त्या गुरुदत्तच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं गुरुदत्तच्या आशीर्वादानं बहुजन समाजाची एक नवी ताकद या परिसरामध्ये तयार होते आणि गुरुदत्त कारखाना त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं बळ तयार करतोय. बहुजन समाजातल्या एका मुलानं तयार केलेला साखर कारखाना राज्यात उच्चांकी दर देतोय आणि कारखानदारी गोरगरिबांच्यासाठी कशी चालवायची असते याची साक्ष देतोय. आणि मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, कुठल्याही गोष्टीसाठी या ठिकाणी जर महादेव प्रसन्न झाला, महादेवानं तिसरा डोळा उघडला तर अवघड असतं, पण महादेव जर प्रसन्न झाला तर तो भोळा महादेव आहे, जे तुम्ही मागाल तो त्या ठिकाणी देत असतो. मी आमच्या नेत्यांच्याकडे या ठिकाणी अनेक वर्ष पाहत आलोय. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा महादेवाचे कदाचित भक्त असेल, कारण जे कोण या ठिकाणी गोरगरीब मागतील सढळ हाताना देणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांचे चिरंजीव आज या ठिकाणी या दत्तवाडमध्ये या ठिकाणी आलेत. साहेब, तुम्हाला पाहण्यासाठी, तुम्हाला ऐकण्यासाठी ही दत्तवाड नगरी एकत्रपणे या ठिकाणी आलेली आहे. या नगरीमध्ये असणाऱ्या, या पंचकृषीमध्ये असणाऱ्या तरुणांच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी कशा पुढे जातील, या देशाला वळण देण्यासाठी म्हणून आपण जे राष्ट्रीय प्रवाहामध्ये जाणार आहोत त्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण कशा पद्धतीनं पुढे जायचं. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये काही तरुण खासदार आहेत, त्यामध्ये मी असेल, श्रीकांतजी असतील, सुजयजी विखे असतील. महाराष्ट्रामध्ये आमच्या तरुणांची एक या ठिकाणी नवीन फळी तयार होते. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिल्यामुळं kolhapur जिल्ह्यातल्या एका तरुणाचा आवाज देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ शकला आणि तिथं बुलंदपणे मी प्रत्येक विषयावर बोलू शकलो. मी बोलत असताना देशाच्या पातळीवर या ठिकाणी काम करणाऱ्या व्यवस्थेमध्ये गेलोय.
135 कोटी जनतेचं भविष्य ठरवणारी ती यंत्रणा आहे. नरेंद्र मोदी साहेब कायदे तयार करणाऱ्या यंत्रणेमध्ये आहेत. देश पातळीला कुठं पुढे घेऊन जायचं, राष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या या व्यवस्थेला कशी बळकटी द्यायची, जगाच्या पाठीवरची महासत्ता होणार म्हणून देशाला या ठिकाणी अब्दुल कलाम सांगून गेले, पण त्या देशाला विकसित भारतामध्ये निर्माण करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांसारखा एक कार्यकर्ता करतोय. तुमच्यापैकी समोर बसलेल्यांच्या पैकी काय होतं या देशाच्या कायदे व्यवस्थेमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काय कायदे तयार होतात आणि ज्याचा फायदा आपल्याला होतो. तुमच्यापैकी रेशन मोफत मिळणारी लोक किती आहेत जरा हात वर करा. घरामध्ये रेशन मोफत मिळतंय आणि या ठिकाणी सांगायला पाहिजे, मिळतंय की नाही? तुला जोरात मिळतंय, डबल मिळतंय. पीएम किसान योजनेमध्ये ज्यांच्या खात्यावर पैसे येतात जरा त्यांनी हात वर करायचं. जरा कॅमेरा उलटा फिरवून बघा, ही माणसं नरेंद्र मोदी काय देशामध्ये करतायत याची साक्ष देत आहेत. आतापर्यंत गरीबाला मोफत धान्य देणारा देश ह्या ठिकाणी आपण जर बघितलं 140 कोटी जनतेपैकी 80 कोटी जनतेला मोफत धान्य देणारा नरेंद्र मोदी सरकार आहे. गोरगरिबाच्या पीएम किसान योजनेमधनं किसानाचा सन्मान वाढवणारा नरेंद्र मोदी सरकार आहे. हे कायदे करणारं सरकार कोण असेल तर नरेंद्र मोदी साहेबांच्या निमित्तानं त्या ठिकाणी काम होतंय. आणि मला अभिमानानं सांगितलं पाहिजे, मी असेल किंवा या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, बाळ सरकार, आदित्यजी राहुल भैया या ठिकाणी आलेले आहेत. राहुल भैया तुम्ही जरा बाहेर गेला होता, मी आधीच गुरुदत्तचं नाव घेतलं होतं. गाडगे साहेबांनी ही ताकद या ठिकाणी या पंचकृषीमधली यड्रावकर साहेबांनी, आपण सर्वांनी, आवाडे साहेबांनी एकत्रपणे उभी केली आणि भाजपा महायुतीचा, shivasena महायुतीचा उमेदवार म्हणून मी इथे येत असताना आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी धैर्यशील इथे आलाय. दत्तवाडकरांनी प्रामाणिक प्रेम माझ्या कुटुंबावर केलं. लोकनेते खासदार बाळासाहेब माने असतील, निवेदिता माने वहिनी असतील किंवा धैर्यशील असेल, यांच्या पाठीशी आपण बळ उभा करण्याचं काम केलं. गावागावामधल्या तरुणांनी माझ्याकडे अपेक्षेनं पाहिलं आणि मग त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मला एक शिवधनुष्य उचलायचं होतं. ते शिवधनुष्य उचलण्याची ताकद मला कुणी दिली असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. हे आपल्याला मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी ती ताकद दिली, पहाडासारख्या माझ्या पाठीशी उभे राहिले. एक तरुण सहकारी माझ्याबरोबर लोकसभेमध्ये काम करतायत. आज मला या ठिकाणी बाळ सांगितलं पाहिजे, केंद्रामध्ये 370 हटवण्याचं काम कधी झालं? या शासनानं केलं. dhairyasheel mane असतील किंवा श्रीकांतजी शिंदे असतील, या दोघांनीही 370 हटवण्यासाठी मतदान हे या ठिकाणी भारत देशाच्या बाजूने केलंय आणि मग 370 त्या ठिकाणी हटलंय. त्याला ताकद देण्याचं काम तुम्ही केलं. तुम्ही मला मतदान देऊ शकलात म्हणून मी 370 हटवण्यासाठी मत देऊ शकलो.
तुम्ही मला मतदान देऊ शकलात म्हणून गोरगरिबांच्यासाठी अन्न सुरक्षा कायदा आपण या ठिकाणी तयार करू शकलो. तुम्ही मला मतदान दिला म्हणून खऱ्या अर्थानं पंतप्रधान आवास सारखी योजना आज गावागावामध्ये येऊ शकली. गावागावामध्ये, समाजामध्ये आज एक वादळ, विचाराचं वादळ या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांच्या या ठिकाणी निमित्तानं घडतंय. उद्या 1 तारखेला इचलकरंजीला एक भगवं वादळ धडकणार आहे. काय नाव आहे त्याचं? बुलडोजर बाबा. बाबा आने वाले हैं, बाबा आने वाले हैं, भगवी लहर लाने वाले हैं, आपके सामने आपका मतदान मांगने आने वाले हैं, इस धनुष्यबाण को आर पार करने आने वाले हैं, दत्तवाड की इस भूमि से हिंदुस्तान को ललकारने आने वाले हैं, हिंदुस्तान को ललकारने वाले हैं. मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की जे धनुष्यबाण मी हा खांद्यावर घेतलाय ते प्रभू रामचंद्रांच्या खांद्यावर असणार धनुष्यबाण आहे. जो भगवा तुमच्या खांद्यावर आहे ना, तो शिवप्रभूंचा या ठिकाणी भगवा आहे आणि त्या भगव्याचं तेज खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री अनेक वेळा आले असतील, पण खासदार आणि मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव पहिल्यांदाच आलाय. नाही, दत्तवाडमध्ये तुम्ही महापौर आले नाही, नाही ते सांगू दे, मी सांगायला नको. मी साहेबांच्या बरोबर फिरत होतो. नाही नाही, पण त्यावेळी तुमची त्यांची ओळख नव्हती. मला त्यांनी सांगितलं मी खासदार झालोय किंवा मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव आहे म्हणून दत्तवाडला आलो नाही, तर मी महापौर ज्यावेळी आलो होतो त्यावेळी सुद्धा दत्तवाडला आलो होतो. आता त्यांनी मला त्याची आठवण करून दिली. त्यावेळी त्यांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हते, त्यांना या ठिकाणी कुठलंही असं कारण नव्हतं की त्यांनी इथं शिरोळ तालुक्यातल्या गोरगरिबांसाठी इथंपर्यंत यावं. पण मी मुद्दामून सांगेन, संकट काळी धावून येतो तोच आपला असतो. आणि मी मुद्दामून सांगेन, मी खासदार त्यावेळी पहिल्यांदा झालो, 19 साली पूर आला, ज्यावेळी कुणी या ठिकाणी मदतीला यायचा वाट बघत होतं, त्यावेळी सगळ्यात प्रथम महाराष्ट्राचा कोण मंत्री आपल्या तालुक्यासाठी धावून आला असेल तर तो एकनाथजी शिंदे हे आपल्याला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
आज मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी मुद्दामून विनंती करतो की तुम्ही अतिशय उत्साहानं रॅली काढली म्हणून मला समज येतात. रॅली काढली, ताकदीने युवकांनी इथपर्यंत येण्याचा उपक्रम केला, पार कोपऱ्यापर्यंत आता लोक मावत नाहीत इथपर्यंत या ठिकाणी हे दत्तवाडचा चौक भरलेला आहे. ह्या दत्तवाडच्या चौकातनं खऱ्या अर्थानं हे क्रांतीची ज्योत घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. हे धनुष्यबाण आपल्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मी प्रामाणिक काम केलंय. या मतदारसंघातलं पुस्तक मी तुमच्या घरामध्ये या ठिकाणी प्रत्येकाच्या पाठवणार आहे. काय धैर्यशील मानेनं काम केलं ना ते एकदा डोळेसमोर पाहून घ्या. खरंच खासदाराचं काम जर असेल तरच त्याला मतदान द्या. काय गेल्या 10 वर्षामध्ये झालं आणि काय 5 वर्षामध्ये मागच्या मी केलं त्याचा लेखाजोखा मी या ठिकाणी मांडलाय. मी सांगतो आपल्याला, मागच्या 10 वर्षाची कामं एका बाजूला आणि 3 वर्ष कोविड होता, निधी खासदाराला नव्हता, निव्वळ 2 वर्षाची कामं एका बाजूला. जर त्यांच्यापेक्षा 10 पट कामं मी केली नसतील तर मी खासदारकीला उभारणार नाही. मी हे आधीच डिक्लेअर केलंय. जे काम करतो तो ठोक बजावून सांगू शकतो. जे तुम्हाला लेखी दिलंय तुमच्या गावामध्ये तपासून घ्या, ते काम चालू आहे का नाही, त्याची मंजुरी आहे का नाही, त्याचा निधी आलाय का नाही, ते पूर्णत्वास गेलंय का नाही. प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, अगदी चांदोलीच्या अभयारण्यापासून खिद्रापूरच्या असणाऱ्या कोपेश्वरापर्यंत प्रत्येक गावाला या ठिकाणी मी निधी देण्याचा प्रयत्न केलाय. 563 गावांच्या पैकी 511 गावांपर्यंत या ठिकाणी निधी गेलाय. दत्तवाडकरांच्या साठी सुद्धा इथे ग्रामपंचायतीमध्ये मी बैठका घेतल्यात. तरसाचा हल्ला झाला का कुत्र्याचा हल्ला झाला म्हणून या ठिकाणी अफवा झाली होती, तुम्हाला आठवतंय का बघा. त्यावेळी सुद्धा खासदार इथे या ठिकाणी होता. एक मयत सुद्धा त्यामध्ये आपल्या गावातलं त्या ठिकाणी झालं होतं. लोक अफवा पसरवत, आमच्या गावाला आलेच नाहीत, गेलेच नाहीत, मग तुम्ही रोज येऊन काय करताय? खासदार रोज तुमच्या गावाकडे आला, समजा 563 गाव आहे, 563 गाव, किती दिवस लागतील मला तुमच्या गावाकडे यायला? एक दिवसात एक गाव केलं तर? खासदाराचं काम गावाकडे येऊन नुसतं चक्कर मारून जाणार आहे की गावामध्ये खऱ्या अर्थानं विकासामध्ये या ठिकाणी भर टाकणं आहे. मी आपल्याला मुद्दामून सांगेन की सामान्य माणसाला बळ देण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आणि त्या त्या माध्यमातून आपल्या प्रत्येक गावाला निधी देण्याचं काम करतो. आज फक्त दत्तवाडसाठी या ठिकाणी मला सांगायला हरकत नाही की वेगवेगळ्या माध्यमातून जल जीवनच्या माध्यमातून पाणी पुरवठा जो तयार होतो, ही केंद्र शासनाची नरेंद्र मोदींची महत्वाकांक्षी योजना आहे. त्या योजनेअंतर्गत 93,75,000 रुपयाचा निधी आपल्या गावाला त्या ठिकाणी आलाय. दुसरं, नागरिक सुविधा याच्या अंतर्गत 2 लक्ष रुपये, खासदार फंडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 10 लक्ष रुपये आणि देवालयाचा हॉल या ठिकाणी पाडोबा या ठिकाणी जो बांधायचा होता त्याच्यासाठी 10 लाख रुपये, अशा पद्धतीचा 1 कोटीपेक्षा जास्त निधी या दत्तवाड नगरीच्या सेवेमध्ये धैर्यशील या ठिकाणी देऊ केलाय. काम करणारा माणूस पाहिजे. ज्यावेळी या ठिकाणी नुसतं तोंड बघून पोट भरत नाही, खासदार म्हणून काम करावं लागेल, त्यांना अष्टपैलूपणे देशाचे प्रश्न मांडावे लागतील, संसदेमध्ये त्याचा आवाज सर्वसामान्य माणसासाठी उठावा लागेल. जो पोटातलं बाळ आहे ना त्याच्यासाठी त्याला बोलावं लागतं, जे जन्माला आले त्याच्यासाठी बोलावं लागतं, जे मृत्युमुखी पडणार आहे किंवा एखादा वयस्कर माणूस आहे त्याच्या कुटुंबाच्या आधार म्हणून त्याला काम करावं लागतं. मगाशी एक मुलगा छोटासा आला होता, त्याचे हातपाय नव्हते, त्याच्यासाठी सुद्धा पॉलिसी करणारा जो कोण असतो तो तो खासदार असतो. आणि मी मुद्दा म्हणून सांगेन, तो फक्त एका जिल्ह्याचा खासदार असत नाही, एका लोकसभा मतदारसंघाचा खासदार असत नाही, तर तो भारत देशाचा खासदार असतो. 130 कोटी जनतेमध्ये 545 लोक तिथं नेतृत्व करतात, देशासाठी कायदे करतात, देशाची जीडीपी कशा पद्धतीने वाढेल, मूल्यांकन कशा पद्धतीने आपल्या रुपयाचं वाढेल, जगभरामध्ये आपल्या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीने येईल, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बिझनेस कशा पद्धतीने डेव्हलप होतील, याच्यासाठी म्हणून खासदाराचं काम असतं. आदरणीय खासदार साहेब आपल्याला त्याचा आढावा घेतील की खासदाराचं नेमकं काम काय आणि आम्ही काय करतोय. कारण मुद्दा म्हणून सांगेन, महाराष्ट्रातले जे संसद रत्न खासदार आहेत ना, त्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. नुसतं ते मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि खासदार नाहीत, तर देशात ज्या ठिकाणी संसद ज्यांना सन्मान करते त्या पद्धतीनं, मी त्यांच्यापेक्षा वयानं मोठा आहे, पण संसदेमध्ये मला ते सिनियर आहे. त्यांची दुसरी टर्म आहे, माझी पहिली टर्म होती. आता मी आता दुसऱ्या टर्मला गेलो की तुम्ही तिसऱ्या टर्मला जाणार. कोण बघा मित्र कसा असावा बाळ, ते स्वतः इलेक्शनला उभे, त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी उघडली, प्रत्येक गावागावामधल्या लोकांच्या पर्यंत मतदारापर्यंत जायचं आहे. पण माझा मित्र असा आहे की धैर्यशील इथं उभारलाय त्याच्या ताकदीसाठी म्हणून मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव स्वतः उमेदवार असताना, स्वतःची इलेक्शन असताना तिथलं इलेक्शनचं मैदान तसंच ठेवून आपल्या मित्राची पाठराखण करायला येतोय. मला या ठिकाणी श्रीकांतजी आपल्याला सांगायचं आहे, विकासाची पाठराखण तेवढी तुम्ही पुढची 5 वर्ष माझी करा. या गावगावातल्या गरीब माणसाची सेवा करण्याची जी संधी देतील ही तुमच्याकडे बघून आम्हाला लोकांनी दिलेली आहे, मोदी साहेबांच्याकडे बघून दिली आहे. आणि मी जे या ठिकाणी तुमच्या बरोबर येण्याचा निर्णय घेतलाय ते हे सामान्य माणसाला बळ देण्यासाठी घेतलाय. आणि त्याच्या माध्यमातून 8200 कोटी रुपयाची कामं या एका लोकसभा मतदारसंघातला करणारा आजपर्यंतच्या इतिहासातला हा मी खासदार आहे. 2 वर्षामध्ये आपण ही कामं केली, पुढची 5 वर्ष दिली, तुम्हाला तक्रारीला भाव ठेवणार नाही. ज्यांची तक्रार असेल खासदार दिसला नाही, आता काय कोविड नाही, महापूर नाही, पुढची 5 वर्ष मी आपल्याला वचन देतो, पुढच्या 5 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये खासदाराचं काम दिसेल आणि त्याच्याबरोबर खासदार ही दिसेल. ही भूमिका या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपण एकत्रपणे घेऊया. गावामध्ये मला काय आता यायला जायला कुठली अडचण नाही, मला कुठल्याही पद्धतीचा हात पाय सगळे धड आहेत, काय प्रॉब्लेम आहे का मला यायला जायला तुम्हाला भेटायला? कोविडची अडचण झाली, मी जर 2 वर्ष ती घरी गेली नसती, महापुराची अडचण आली नसती, निधी आणायला मला तिथं धडपडावं लागतं. 365 दिवसापैकी 160 दिवस त्या ठिकाणी अधिवेशन चालतं, खासदार म्हणून तिथं कामकाज करावं लागतं, विधानसभेच्या आमदारांच्या स्पर्धेमधनं निधी आणायला लागतो. असंच कुणी कुणाला वाढत नाही.
निश्चितच आज दत्तवाड गावात तुमचा आशीर्वाद घेऊन पुढे जात असताना हे धनुष्यबाण, हे पवित्र धनुष्यबाण खाली पडू देऊ नका. तुमच्या सन्मानाचं चिन्ह आहे. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं ते धनुष्यबाण या ठिकाणी आलंय आणि तो आशीर्वाद तुम्ही माझ्या पाठीशी उभा करावा अशी कळकळीची विनंती करून पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकासाची गंगा आपण या मतदारसंघामध्ये आणला दादा, आणि याच्या उतराई म्हणून भगवान श्रीरामाच्या धनुष्यबाणाचं बटन या ठिकाणी दाबून आपणास पुन्हा एकदा संसदेत पाठवण्याचं महान कार्य मतदार या ठिकाणी करतील आणि नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान पदाची हॅट्रिक नक्कीच पूर्ण करतील असं मी आपणास या ठिकाणी विश्वास देतो. आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे सुपुत्र कल्याणचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी.